नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओमध्ये आपण सतरा मार्चचा महाराष्ट्राचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, गेली तीन चार दिवसापासून बंगालच्या खाडीत वाऱ्याची एक चक्राकार स्थिती कार्यान्वित आहे. तसेच समुद्री तापमानसुद्धा हे सत्तावीस डिग्री अंश सेल्सिअसपर्यंत आहे. मित्रांनो, दिनांक सतरा मार्च रोजी महाराष्ट्रातील काही भागात पावसाची शक्यता असून एक दोन ठिकाणी गारपीटसुद्धा होऊ शकते. सतरा मार्चला कोणकोणत्या भागात पाऊस राहील हे जाणून घेण्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, दिनांक सतरा मार्च रोजी महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातील बहुतांश भागात वादळी पावसाची शक्यता आहे. जसे की नागपूर, भंडारा, पांढरकवडा, चंद्रपूर, ताडोबा, उमरेड, गोंदिया या भागात वादळी पावसाची दाट शक्यता असून एक दोन ठिकाणी गारपीटसुद्धा होऊ शकते. मित्रांनो, दिनांक सतरा मार्च रोजी पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग आणि पश्चिम विदर्भात पावसाची शक्यता नाही, परंतु जर वाऱ्याच्या दिशेत बदल झाला तर मराठवाड्यातील काही भागात पाऊस राहू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच काही प्रश्न असल्यास कमेंटमध्ये जरूर विचारा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर आणि हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.